नमस्कार, आपण पाहत आहात JANSAMUH NEWS. विशाल असोलकार, शहर प्रतिनिधी. शेगाव शहराचा विकास होण्याच्या दृष्टीने, संतनगरीचा विकास होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने कोट्यावधीचा निधी हा शेगाव शहरासाठी आणण्यात आला. रस्त्यावरील अतिक्रमणे हटवणे आणि इतर अडचणीसाठी असलेले रस्ते बनवण्याकरिता प्रशासनाला जवळपास 10 वर्षाचा कालावधी उलटत असला तरी नूतनीकरणासाठी या रस्त्यालगतचे अतिक्रमण हटवून आरडी-14 हा कोट्यावधी रुपये खर्च करून बनविण्यात आला असला तरी या रस्त्याची दुरावस्था ही सध्या स्थितीला जीवघेणी होऊ पाहत आहे. रस्त्याच्या बाजूला काटेरी कुंपणे वाढली आहेत. स्थानिक प्रशासन फक्त या बाबतीत बग्याची भूमिका घेत असल्याने या अवकाळी पावसामध्ये कोलमडून पडलेले झाड त्याला जवळपास 15 दिवसाचा कालावधी झाला असला तरी त्यावर कुठलीच कार्यवाही अंमलबजावणी स्थानिक प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली नाही. संतनगरी हे संपूर्ण जगविख्यात असले तरी स्थानिक प्रशासनाचा कानाडोळा आणि असलेल्या जनतेच्या पैशाचा ऱ्हास हा दुर्लक्षितपणामुळं होत असल्याची प्रतिक्रिया जनमानसात उमटत आहे. तरी प्रशासन आता तरी जागे होईल का, असा सवाल जनमानसातून उठू लागला आहे. रस्त्यावर खर्च केल्यानंतरही काटेरी झाडे उगवण वाढली आहे, तर उन्मळलेले झाड याला काढण्यासाठी प्रशासनाला आता कोणता मुहूर्त पाहण्याची वेळ आहे का, असेही जनतेतून बोलल्या जात आहे. JANSAMUH NEWS, Shegaon.